लोकसभेला उमेदवारीपासून निकालापर्यंत सगळ्यात जास्त सांगली हा मतदारसंघ महाराष्ट्रात गाजला. यात सगळ्यात जास्त कौतुक झालं आणि चर्चा झाली ते vishwajeet kadam यांची आणि त्यांनी घेतलेल्या भूमिकेची. अपक्ष विशाल पाटील यांच्या विजयाचे शिल्पकार आणि संयमी भूमिकेमुळे महाविकास आघाडीतलं तापलेलं राजकारण हाताळण्यात vishwajeet kadam हे यशस्वी ठरले आणि त्या सांगली पॅटर्न पासून vishwajeet kadam यांचं महाराष्ट्राच्या राजकारणात राजकीय वजन वाढताना दिसलं. त्याचा प्रत्यय पाच सप्टेंबरला आला. राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार यांना सोबत घेत आपल्या वडिलांचा पुतळा म्हणजेच पतंगराव कदम यांचा पुतळा उभारण्याचं निमित्त करत vishwajeet kadam यांनी चांगलंच शक्ती प्रदर्शन केलं आणि येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीतलं आपलं राजकीय महत्व आणि आपली राजकीय ताकद वरिष्ठांसमोर दाखवली. याच सगळ्या अनुषंगानं डॉक्टर vishwajeet kadam यांचा एकूणच राजकीय आलेख कसा राहिलाय त्याची संपूर्ण गोळाबेरीज आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Vishwajeet Kadam हे सहकार चळवळ वाढवणारे काँग्रेसचे दिग्गज दिवंगत नेते पतंगराव कदम यांचे चिरंजीव. त्यांचा जन्म तेरा जानेवारी एकोणीसशे एक्क्याऐंशी ला पुणे येथे झाला. सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील सोनसळ हे त्यांचं मूळ गाव. ते बाळासाहेब या नावानेही ओळखले जातात. डॉक्टर vishwajeet kadam हे स्वतः कम्प्युटर इंजिनियर असून त्यांनी फायनान्स अँड मार्केटिंग या विषयात एम बी ए पूर्ण केलंय. त्यांनी मॅनेजमेंट या विषयात पीएचडी ही पदवी प्रदान केली आहे. हार्वर्ड युनिव्हर्सिटीमधून त्यांनी शिक्षण घेतलंय. विश्वजीत यांचा विवाह प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक अविनाश भोसले यांच्या कन्येशी म्हणजे स्वप्नाली यांच्याशी झालाय. पुण्यातील सर्वात रॉयल विवाह सोहळा म्हणून हा सोहळा ओळखला जातो. सहकार, शिक्षण आणि क्रीडा या क्षेत्रात सक्रिय असणाऱ्या vishwajeet kadam यांनी राजकारणातही अल्पावधीत आपला मोठा ठसा उमटवला. राजकीय पार्श्वभूमी असलेले vishwajeet kadam एकोणीसशे नव्याण्णव साली वयाच्या अठराव्या वर्षापासून राजकारणात सक्रिय झाले. दोन हजार सात मध्ये युवक काँग्रेस सरचिटणीस म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. या काळात राज्यभर दौरे करून त्यांनी पक्ष बांधणीसाठी मोलाचं योगदान दिलं. दोन हजार आठ ला युवक काँग्रेसच्या उपाध्यक्षपदी त्यांची निवड झाल्यानंतर त्यांनी विविध उपक्रमातून युवक कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य निर्माण केलं. दोन हजार अकरा ते दोन हजार चौदा मध्ये महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसची निवडणूक पार पडली होती. या निवडणुकीत ते अध्यक्ष म्हणून निवडून आले. त्यांनी युवक काँग्रेस प्रदेश अध्यक्ष पदाच्या माध्यमातून राज्यभरात युवकांची मोठी फळी निर्माण केली. त्यांची राजकीय कारकीर्द उंचावत असताना नऊ मार्च दोन हजार अठरा ला वडिलांच्या पुण्याईमुळे पलूस कडेगाव मतदारसंघात झालेल्या पोटनिवडणुकीत ते बिनविरोध आमदार म्हणून निवडून आले.
विश्वजीत यांनी दोन हजार तेराला जानेवारी फेब्रुवारीमध्ये दुष्काळावेळी बुलढाणा ते सांगली अशी संवाद पदयात्रा काढून दुष्काळग्रस्तांच्या वेदना सरकारपर्यंत पोहोचवल्या होत्या. त्यांच्या या संवाद पदयात्रेला मोठा प्रतिसाद त्यावेळी मिळाला होता. दोन हजार चौदाला झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसकडून विश्वजीत यांना पुणे लोकसभा मतदारसंघातून तिकीट देण्यात आलं होतं. मात्र देशात मोदी लाट असल्यानं अनेक दिग्गजांचा पराभव झाला होता. लोकसभेच्या पहिल्याच निवडणुकीत उभ्या असलेल्या विश्वजीत यांनाही या निवडणुकीत पराभवाला सामोरं जावं लागलं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत vishwajeet kadam हे भाजपमध्ये जाणार असल्याची जोरदार चर्चा होती. मात्र काँग्रेसचे दिग्गज नेते पक्षांतर करत असताना कदम हे भाजपची ऑफर धुडकावून काँग्रेसशी एकनिष्ठ राहिले. सांगलीच्या महापुराच्या पाण्यात उतरून त्यांनी पूरग्रस्तांना मदत केली. त्यांच्या कामाची दखल घेत जनतेनं त्यांना एक लाख बासष्ट हजार पाचशे एकवीस इतक्या मताधिक्यानं निवडून दिलं. राज्यातील दुसऱ्या क्रमांकाच्या मताधिक्यानं विजयी होत त्यांनी इतिहास घडवला. त्यांच्या या विजयाची दखल घेत महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये सहकार, कृषी, सामाजिक न्याय, अन्न आणि नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण, अल्पसंख्याक विकास, मराठी भाषा या खात्याचे राज्यमंत्री म्हणून त्यांचा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला. भंडाऱ्याचे पालकमंत्री म्हणूनही त्यांना जबाबदारी देण्यात आली. सप्टेंबर दोन हजार बावीस ते जानेवारी दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये राहुल गांधी यांनी सर्वसामान्यांचे प्रश्न समजून घेण्यासाठी भारत जोडो यात्रा सुरू केली. या पदयात्रेत डॉक्टर vishwajeet kadam सांगली जिल्ह्यातील पंधरा हजार कार्यकर्त्यांसह सहभागी झाले होते. जून दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीला सांगली मतदारसंघावरून महाविकास आघाडीत मतभेद झाले होते. सांगली काँग्रेस विचारांचा मतदारसंघ असताना तसंच काँग्रेसकडून उमेदवारीसाठी विशाल पाटील आग्रही असताना उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसला विश्वासात न घेता परस्पर मिरजेत येऊन पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली होती. या राजकीय कोंडीमध्ये विशाल पाटील बंडखोरी करत अपक्ष म्हणून मैदानात उतरले होते. त्यांच्या या भूमिकेमागे आणि विजयामागे vishwajeet kadam यांचा मोठा हात होता. या निवडणुकीत vishwajeet kadam यांनी दाखवलेल्या संयमी भूमिकेमुळे महाविकास आघाडीतील मतभेद कमी झाले होते. लोकसभा निवडणुकीत झालेले राजकारण विसरून vishwajeet kadam महाविकास आघाडीत पुन्हा कामाला लागले. vishwajeet kadam यांनी सहकार, शिक्षण आणि क्रीडा क्षेत्रात त्यांनी स्वतंत्र ठसा उमटवलाय. रयत शिक्षण संस्थेच्या संचालक मंडळावर मनोनीत सदस्य तसंच याच संस्थेच्या कार्यकारी मंडळावरही ते आहेत. सोनहिरा साखर कारखाना, सागेश्वर सहकारी सूतगिरणीच्या संचालक पदावरही ते दीर्घकाळ होते. ते भारतीय सहकारी बँकेचे चेअरमन आहेत. त्याशिवाय वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशनचे उपाध्यक्ष म्हणूनही ते कार्यरत आहेत. पुणे जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्षपदही त्यांच्याकडे. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून राजकारणात आलेले vishwajeet kadam आपल्या वडिलांचा वारसा समर्थपणे पुढे नेताना दिसतायत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.